आणि फक्त अदानी अंबानीचा राज्य आपल्यावर असणार आहे पाच दहा वर्षाची पाच जरी कामं त्यांनी आम्हाला दाखवून दिली तर खूप आनंद घेईल आशीर्वाद घेतलेले आहेत त्याचं दर्शन घेतलेलं आहे आणि पाटील सर वगैरे पण साहेब तुम्हाला आम्ही आश्वस्त करतो की जर नवीन दादा उमेश दादा आणि भाई जर एकत्र असतील खरं तर मग कोण शिल्लक कोरत कोण लावू शकत आणि जर हे तीन मुख्य नेते जर एकत्र असतील तर तुम्ही निश्चित राहा की नगर खालापूर नगरपंचायतमध्ये तुम्ही लिडनेच आलात आमचे काही छोटे मोठे मतभेद पण तरीही लढाई की संविधान आहे हे जे चारशे पाच सा गणित चाललेलं आहे ते कशासाठी चाललंय तर ते, ते सगळ्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे की आपलं कॉन्स्टिट्युशन बदलायला मागत आहेत म्हणजे कदाचित जर हे चारशे पाच झाले तर पुढचं इलेक्शनच होणार नाही त्याच्यामुळे आपण फक्त आपणच मत द्यायची नाहीये हे प्रत्येक गरीब माणसाला की हे इलेक्शन जर ही आपली अस्तित्वाची लढाई आहे हे जर इलेक्शन चारशे पाच झालं तर आपण संपलेला असतो आणि फक्त अदानी अंबानीचं राज्य आपल्यावर असणार आहे आणि अदानी अंबानीकडे हजार हजार मतांचा खोटा असेल आणि आपल्याला कुठेतरी मायनसमध्ये मध्ये आपण गेलेलो असतो त्याच्यामुळे ही आपल्या सामान्य माणसाच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि आपण प्रत्येकाला जाऊन सांगितलं की आपण कसे जास्तीत जास्त लिहून देऊ खानापूर मतदारपंचायतमध्ये तर साहेब आम्ही तुम्हाला लेट देऊ याची तर तुम्ही अजिबात काळजीच करू नका पण आता दादा कुपुरीतले येत आहेत तर आपण जास्तीत जास्त आपले जे मावळ मतदारसंघात आपले नातेवाईक आहेत आपले मित्रमैत्रिणी आहेत आपले संबंधी आहेत त्या सगळ्यांना आपण हे सांगितलं पाहिजे की कसे जास्तीत जास्त मतांनी आपण वगैरे पाटील साहेबांना निवडून देऊ त्याच्यासाठी आपण सगळे प्रयत्नशील राहूया मी इतकी मोठी नाही आहे की कोणाला टीका करेन पण साधं एक तुम्हाला भेट वर्ष जे खासदार राहिलेले आहेत तर मला खरोखर म्हणजे सांगावं असं वाटतं की त्यांची पाच दहा वर्षाची पाच जरी कामं त्यांनी आम्हाला जर दाखवून दिली तर खूप आनंद मिळेल आणि म्हणजे आम्हाला तर सामान्य म्हणजे मी तर नगराध्यक्ष होते तेव्हाही मी सगळ्या कार्यक्रमांना आमंत्रण देत होते पत्रिकेत नाव छापत होते पण कधीही आम्ही खूप अपेक्षा ठेवून आम्ही तुमचं काम करतोय आणि तुम्हाला आम्ही आश्वस्त करतो की खालापूर नगरपंचायत मध्ये मताधिका घ्यालच आणि मावळ मतदारसंघाचा जो पुढचा येणारा खासदार असेल हा तुमच्या रुपानी एक अतिशय ग्राउंड ग्राउंडवर कारण आम्ही पालखीला जेव्हा आलो तेव्हा मी गाडीत होते मी बघत होते की तुम्ही ज्या पद्धतीने कार्यकर्तेशी रिॲक्ट करत होता तर आम्हाला असा आमचा माणूस पाहिजे की जो आमच्याशी एकूण होईल आमच्या समस्या समजून घेईल आमच्या आम्हाला असं वाटतं की तो आमच्याबरोबरचा आहे तर आम्ही नक्कीच सगळेजण जीव तोडून तुमचं काम करू तुम्ही अस्वस्थ राहा खालापूर नगरपंचायतमध्ये तुम्ही नक्कीच नंबर वनला आणि खूप मोठ्या लेडी नंबर वनला राहा आमच्या मनताही पण बसलेले आहेत कारण खालापूरमधली जी महत्त्वाची जी लोकं आहेत ती सगळीच इथे आता बसलेली आहेत त्याच्यामुळे आम्ही नक्कीच तुम्हाला खूप मोठ्या फरकाने इथे म्हणजे मला असं वाटतं विरोधी उमेदवाराला इथे कोट्यावर आणि थांब शुभेच्छा तिथे आमच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांच्या वतीने आणि आम्ही नक्कीच खूप मेहनतीने आणि एकजुटीने काम करूया